ghatkopar मधल्या दुर्घटनेसंदर्भातली या ठिकाणी 3 होर्डिंग्सवरती बेकायदेशीर ते ठरलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये तिन्ही होर्डिंग्स पाडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. होर्डिंग काढण्याचं मुंबई महापालिकेने आदेश दिले आहेत. मुंबईतील 1025 होर्डिंग्सना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी काल दुर्घटना घडली त्याच ठिकाणी रांगेमध्ये आणखीन 3 होर्डिंग्स आहेत ज्यांना सुद्धा पाडण्याची नोटीस जारी करण्यात आलेली आहे. तिन्ही होर्डिंग्स अनधिकृत असल्याची माहिती आहे. पुढच्या अर्ध्या तासामध्ये हे 3 इतर होर्डिंग्स सुद्धा त्वरित कारवाई करत पाडले जाणार आहेत. महापालिकेने यावरती कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तशी नोटीस सुद्धा देण्यात आलेली आहे. यासोबतच 1025 मुंबईमध्ये जे होर्डिंग्स आहेत त्यांना सुद्धा नोटीस पाठवण्यात आलेली आहे. जुई माझी सहकारी सध्या आपल्यासोबत आहे. जुई, ghatkopar मधल्या या दुर्घटनेनंतर आता शासनाला, प्रशासनाला जाग आलेली आहे आणि जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत ते सुद्धा हटवले जाणार आहेत. केव्हा कारवाई होईल नोटीसीनंतर?
तृप्ती, तू अगदी बरोबर म्हणालीस. हे एक होर्डिंग पडल्यानंतर शासनाला, प्रशासनाला, महानगरपालिकेला आता जाग आलेली आहे, कारण का 14 जणांचा मृत्यू झालेला आहे. आत्ताच इथे जी घटना घडलेली होती त्या घटनेच्या ज्या गाड्या अडकल्या होत्या घटनेखाली, त्या गाड्या आता काढले जात आहेत. त्या ज्या होर्डिंगखाली गाड्या अडकल्या होत्या त्या एक एक काढण्याचं काम आता सुरू आहे. NDRFच्या टीमकडून सांगण्यात आलं आहे की कोणीही खाली अडकलेलं नाही आहे, त्यामुळे आता गाड्या काढण्याचं काम सुरू आहे. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग जी महत्त्वाची माहिती मिळते त्या महत्त्वाच्या माहितीनुसार पुढच्या 1 ते अर्ध्या तासामध्ये जे उर्वरित 3 होर्डिंग होते मोठे याच आकाराचे, जवळपास 100 ते 120 फुटाचे, ते देखील हटवण्याचं काम आता महापालिकेतर्फे केलं जाणार आहे. कारण का हे देखील होर्डिंग्ज अनधिकृत आहे. जी अधिकची माहिती आपल्यापर्यंत येते त्या माहितीनुसार एकूण मुंबईमध्ये 1025 ज्यांना अधिकृत परवानगी महानगरपालिकेची आहेत ते एवढे होर्डिंग्ज आहेत आणि 179 ज्यांना परवानगी नाही आहे इतके होर्डिंग मुंबईमध्ये आहेत. जे 179 होर्डिंग ज्यांना परवानगी नाही आहे त्यांना तर पालिकेने नोटीस पाठवलेलीच आहेत. मात्र जे 1025 अधिकृत होर्डिंग्ज आहेत ज्यांना पालिकेची परवानगी आहे त्यांना देखील नोटीस आज सकाळी पाठवण्यात आली आहेत आणि त्या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलं आहे की तुम्ही तुमचं स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि स्ट्रक्चरल ऑडिट करून तुम्ही आम्हाला तुमचं जे हे होर्डिंग आहे त्या होर्डिंगची परिस्थिती कळवा. जर ते धोकादायक असेल तर त्यांना देखील काढलं जाईल. त्यामुळे महापालिकेने आता कारवाईला सुरुवात केलेली आहे. महापालिकेने जे रेल्वेच्या हत्यारीत होर्डिंग येतात त्यांना देखील नोटीस पाठवलेली आहे की तुम्ही देखील तुमचं स्ट्रक्चरल ऑडिट करा, जे अनधिकृत असतील ते काढून टाका आणि जे अधिकृत आहेत त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांची परिस्थिती आम्हाला कळवा. असं दोन्ही ठिकाणच्या होर्डिंग्सना महापालिकेने नोटीस पाठवून आता कारवाईचा बडगा उचलायला सुरुवात केलेली आहे. मात्र हे सगळं 14 जणांचा जीव गेल्याच्या नंतर ही कारवाईला सुरुवात झालेली आहे. तृप्ती.
जुई, ज्यावेळेस ही दुर्घटना घडली त्या दुर्घटनेनंतर वाद सुरू झाला की नेमकी या प्रकरणामध्ये चूक कोणाची, होर्डिंग्स कोणाच्या जागेमध्ये होते आणि त्यानंतर रेल्वे प्रशासनाने सुद्धा आपलं अंग झटकण्यास सुरुवात केली. हे 179 होर्डिंग्स जे तू सांगतेस ते कोणत्या जागेमध्ये आहेत, याच्यावरती नोटीस पाठवल्यानंतर कधी कारवाई होणार आहे?
जे 179 होर्डिंग्स अनधिकृत आहेत ते मुंबईभरमध्ये आहेत. त्यामुळे मुंबईभर जे हे आहेत त्यांना काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जसं तू मगाशी उल्लेख केलास की रेल्वेमध्ये जितके आहेत, तर मग रेल्वेचा जो आकडा येतोय त्या रेल्वेच्या आकड्यानुसार खरं तर 180 हे रेल्वेच्याच हत्यारीतले आहेत, जे अधिकृत आहेत, ज्यांना खरं तर परवानगी आहे आणि ज्यांना परवानगी नसेल त्यांना मात्र काढण्याचे तातडीचे आदेश आता महानगरपालिकेने रेल्वेला देखील दिलेले आहेत. त्यामुळे कारवाईचा बडगा आता उचलण्यात आलेला आहे. काल ज्या वेळेला ही घटना घडली, ज्या वेळेला हे होर्डिंग पडलं ghatkopar मध्ये, त्यावेळेला देखील हे होर्डिंग अनधिकृत असल्याचं कळलं आणि नंतर कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. मात्र अशाच प्रकारचे इतरही जे अनधिकृत होर्डिंग आहेत ते काढण्यात येणार आहेत. महानगरपालिकेने असं सांगितलं होतं की ही संपूर्ण जागा रेल्वेच्या अखत्यारीतली आहे. मात्र नंतर रेल्वेकडून देखील स्पष्टीकरण देण्यात आलं की आमचा या जागेशी काहीही संबंध नाहीये. त्यामुळे रेल्वेने देखील हात झटकलेले आहेत. मात्र आता जे होर्डिंग रेल्वेच्या अखत्यारीत आहेत त्यामुळे ते होर्डिंग देखील तातडीने काढण्याचे आदेश महापालिकेने दिलेले आहेत. तृप्ती.
निश्चित जुही, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.